नमस्कार. आज पलूसची नगर परिषदेची निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसची जाहीर झाली आणि त्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी एक पलूसच्या हितासाठी आणि पलूसच्या जनतेसाठी एक ऐतिहासिक असा निर्णय घेत आहे आणि तो निर्णय म्हणजे क्रांती अग्रणी डॉक्टर जी डी बापूसो लाड सहकारी साखर कारखाना कुंडल या कारखान्यामध्ये मला व्हाईस चेअरमनपदी आमदार अरुणनाना लाड आणि शरदभाऊ लाड यांनी जे पद दिलं त्या पदाचा मी आज राजीनामा देत आहे. मला किंवा माझ्या मनामध्ये आमदार अरुणनाना लाड आणि शरदभाऊ लाड यांच्याबद्दल कुठल्याही पद्धतीचा राग आणि द्वेष नाही. त्या दोन्ही व्यक्तींनी मला आत्तापर्यंत भरपूर प्रेम दिलेलं आहे. पण हा निर्णय घ्यायचा कारण म्हणजे माझे आत्तापर्यंतच्या जीवनातील पंधरा वर्ष ते वीस वर्ष समाजातले सामाजिक राजकीय जे जीवन झालं त्यामध्ये मी पहिल्यांदा पहिल्यापासून पलूस आणि पलूस गाव आणि तेथील जनतेला जास्त प्राधान्य दिले आणि त्यांच्या त्याच्यानंतर पक्ष ह्या भूमिकेवरच आजपर्यंत मी काम करत आलो आणि त्या भूमिकेसाठीच मी आजपर्यंत ठाम आहे. त्याचबरोबर गेले नऊ ते दहा वर्षे झाले पलूसच्या जनतेनं नऊ ते दहा वर्षापूर्वी जी स- स्वप्न आणि अपेक्षा बघून सत्ताधाऱ्यांच्या हाती सत्ता दिली आणि त्या सत्ताधाऱ्यांनी पलूसच्या जनतेच्या स्वप्नाचा अक्षरशः चुराडा केला आणि त्या जनतेचा एक जनभावना अशी होती पलूसमध्ये की सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जाऊन सर्व पक्षांनी आघाडी करून एक स पॅनेल लावावं आणि इलेक्शन पूर्ण करावं. त्या आघाडी करण्याचं काम सुदैवानं माझ्याकडे आलेलं होतं, पण दुर्दैवानं ते ती आघाडी माझ्याकडून होऊ शकली नाही. म्हणून आज वेळ हा अतिशय थोडकाच राहिलेला आहे, म्हणून मी आज या पदाचा राजीनामा देत आहे. कारण या गावानं मला दिगंबर, दिगंबरचा दादा आणि एवढ्या मोठ्या कारखान्याचा व्हाईस चेअरमनपदी नेण्याचं काम या गावाने केलंय आणि केलेलं आहे आणि यासाठी आज या जनतेची वेळ आहे आणि ह्या जनतेसाठी मला आता ह्या जनतेचे प- पाय स्पर्श करून, चरण स्पर्श करून जनतेच्या पुढे जाण्याचा वेळ आलेला आहे, ती मी आज करत आहे.